की मागच्याच अतिवृष्टीचे पैसे नाही मिळाले, त्यामुळे आता निधीचं कशा प्रकारे नियोजन?
आत्ता अतिवृष्टीच्या पैशाला कुठलीही अडचण नाही. NDRF SDRFच्या संदर्भामध्ये आपल्याकडे केंद्राचा पण निधी असतो, राज्याचा पण निधी असतो. मी आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं, मी जरा सकाळी लवकर आलो होतो, त्याच्यावर त्यांच्या चेंबरमध्ये आम्ही बसलो होतो. त्यावेळेस त्यांनी मला लक्षात आणून दिलं की दादा असं असं आत्ताचा जे काही घटना घडली त्याचे प्रस्ताव आम्ही पाठवलेत. मी आता नागपूरला जाईल त्यावेळेस विभागीय आयुक्तांच्याकडे येऊन विभागीय आयुक्तांनी ते मंत्रालयामध्ये पाठवलेत का? मंत्रालयामध्ये कालच आमची कॅबिनेट झाली मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीला निधी उपलब्ध करून देण्याचे ठरलेलं आहे. निधी आपल्याकडे आहे, केंद्राचा पण निधी आपल्याकडे आहे. केंद्र सरकार प्रत्येक राज्याला अशा प्रकारच्या नैसर्गिक संकटाच्या करता, ज्याला आपण आपत्ती व्यवस्थापन म्हणतो, मदत पुनर्वसन म्हणतो, ह्या गोष्टी ह्या हेडखाली निधी येत असतो. त्याच्यावर निधीची कुठली काही अडचण येणार नाही. काही काळजी करू नका, मी जबाबदारीनं सांगतो. मी कालच त्याच्याबद्दल फायनान्स आणि प्लॅनिंगला घेऊन बसलेलो होतो. मनीषा भैसकर म्हणून PWDच्या ACS आहे, त्यांनाही बोलवलेलं होतं. त्यांना 6,000-6,500 कोटी रुपये आपण वेगवेगळ्या विभाग म्हणजे PWDचे जे विभाग असतात, हेड असतात, त्याच्यामध्ये सोडलेले आहेत. पुढचे पण पैसे सोडण्याच्या बद्दलचा प्रस्ताव त्यांना मागितलेला आहे आणि तोही त्या ठिकाणी सोडतो. अशा प्रकारची परिस्थिती राज्यातल्या कॉन्ट्रॅक्टरवर येता कामा नये ही काळजी महायुतीचं सरकार घेत आहे. मी स्वतः वित्तमंत्री म्हणून घेतो. खासदार केंद्राच्या ज्या योजना असतात त्याचा आढावा घेण्याचा खासदारांना अधिकार असतो. काही योजनांचं त्या खासदारच त्याचे प्रमुख असतात,
विशेष नाही.
असतात की नाही?
येस.
त्याच्यावर त्याच्यात खासदार पूर्णपणे अधिकारवाणीनं बोलतात, चर्चा करतात, त्यांना काही सूचना असतात ते देतात. जर आता तुमचा जिल्हा लहान आहे, परंतु काही काही जिल्ह्यात 3-3, 4-4 खासदार आले तर त्याच्यात सिनियर खासदार जे असतात ते त्या कमिटीचे अध्यक्ष असतात, असे त्याची यंत्रणा असते. पाठीमागच्या काळामध्ये अनेकदा असे प्रसंग येत नव्हते. सहसा केंद्रात ज्याची सत्ता त्याचेच विचाराचे खासदार असायचे, राज्यात त्यांच्याच विचाराचे आमदार असायचे, त्याच्यामुळं समन्वयाने ते त्या बाबतीमध्ये काम चालायचं. आता कुणी अशा पद्धतीचा निर्वाणाचा इशारा द्यायला लागल्या तर ऐका तरी, आता पण मी कशाला रुजवात करतोय, कुणाच्या साक्षीने दिलं मला काय घेणं देणं.
इशारा त्यांच्या साक्षीने दिला. हो.
त्या संदर्भामध्ये मग नियम दाखवावे लागतील की असे असे नियम आहेत आणि त्या नियमामध्ये जेवढा काही DPC ला जिल्हाधिकारी खासदारांना अधिकार असेल त्या अधिकाराचा ते वापर करू शकतात. जेवढा DPC मध्ये खासदाराला अधिकार असेल. 92 सांगतो, सगळ्याच्या सगळ्या आल्या. त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये समोरच्या विरोधी पक्षाचा दारुण पराभव झाला, दारुण.
आणि 95च्या निवडणुकीच्या इलेक्शनला काँग्रेस बाजूला गेली, काँग्रेसला फक्त 80 जागा आल्या आणि काय ते भाजप शिवसेना सत्तेवर आली. मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले. आम्ही काही मताची चोरी झाली म्हणलं नाही. अरे विरोधकांनी देखील अपयश येतं त्यावेळेस ते मान्य केलं पाहिजे. उगीच काहीतरी कुणाच्या तरी सांगे वांगे काहीतरी पेपर दाखवायचे, चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली. कुठं चोरी झाली, कशाची चोरी झाली, हे काही सगळं काही बकवास आहे. योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू ना.
योग्य वेळ कधी येणार? संकेत द्या ना एखादा.
एक मिनिट हे का, आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होतं. जाहीरनाम्यात पुढं 5 वर्ष आम्हाला निवडून द्या, आम्ही ही गोष्ट करू. आम्ही त्याच्यामध्ये ही गोष्ट करणार आहे, परंतु योग्य वेळ आल्यावर करणार आहे. आता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे. वीज माफी 20,000 कोटी रुपयाची वीज माफी, कशाला म्हणतात 20,000 कोटी? आणि आताही आम्ही शेतकऱ्यांना काय काय केंद्र सरकार राज्य सरकार सहकार्य करतंय किंवा मार्ग काढून देत आहे, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. एकंदरीत राज्यकारभार करत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढे पावलं उचलायची असतात. परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, मी सांगतोय की योग्य वेळ आल्यावर आम्ही 6 जण बसून ते निर्णय घेऊ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये सहसा आमचा अनुभव असा आहे, त्या त्या जिल्ह्याला अधिकार द्यायचा. त्या जिल्ह्यातले जे पक्षाचे प्रमुख असतात, तिथले आजी माजी आमदार असतात, त्यांनी त्याबद्दलची परिस्थिती लक्षामध्ये घेऊन निर्णय घ्यायचा असतो. साधारण आम्ही केंद्रात राज्यात महायुती म्हणून लढलेलो आहे, त्याच्या पद्धतीनं जनतेच्या समोर गेलोय. तसं उद्याच्याला वर्धा जिल्हा आहे, तर वर्धा जिल्ह्यात लढत असताना महायुतीमध्ये जर एकमेकाच्या विरोधात लढून आमच्या विरोधकांचा फायदा होणार असेल तर आम्ही तिथं समंजस भूमिका तिघांनी घेतली पाहिजे, अशी आमची वरिष्ठ पातळीवरची धारणा आहे. अजून ह्या निवडणुकीला वेळ आहे.
जिल्ह्यामध्ये गेल्या 50 वर्षापासून दारूबंदी आहे. 50 वर्ष पूर्ण झाले आहे दारूबंदीला. दारू कुठेही उपलब्ध होते, म्हणजे पोलीस यंत्रणेने कितीही प्रयत्न केले तरी पण ती आटोक्यात आणली जाऊ शकत नाही. आणि दुसरीकडे महसूल सुद्धा शासनाचा बुडतो, दारू सहज उपलब्ध होते आणि महसूलही बुडतो. अशा स्थितीमध्ये ही दारूबंदी कायम कशासाठी आहे?
महसूल बुडला तरी चालेल, आम्ही इथं दारूबंदी ठेवणार, कारण वर्धा जिल्हा आहे, इथं महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांचा एकंदरीत अनेक काळ सहवास राहिलेला आहे आणि त्यांच्या विचारांनी इथला अनेक म्हणजे सेवाग्राम वगैरे तर सगळे देशातले लोक इथं भेटी द्यायला येतात पवनारला आणि सेवाग्रामला. त्याच्यामुळं आमच्या डोक्यात अजिबात तशा प्रकारचा विचार नाहीये. नंबर एक. त्याच्यामध्ये जर काही दारू चालत असेल बेकायदेशीर तर त्याला आळा घालण्याचं काम आम्ही आमच्या SP आणि बाकीच्या यंत्रणेशी बोलून करू.
सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर.
दारू
दारूचा विषय आपण स्पष्ट धुडकावून लावला नाही म्हटलं तर एक विषय मांडायचा होता सर.
काय धुडकावून लावला मला एक कळतच नाही.
तुम्ही नाही म्हटलं ना सर, नाही सर, एक मिनिट सर, सर सर माझी एक विनंती आहे सर, माझी विनंती अशी आहे सर की काय लहान मुलं, महिला या सर त्या व्यवसायामध्ये आलेले आहेत.
मी माझं आता म्हणजे नाही म्हटलं म्हणजे धुडकावून लावला. अरे आम्ही काय
नागपूरवरून त्या आजूबाजूच्या जिल्ह्यातून जिथे दारू सुरू आहे तिथून दारू इथे आणायची आणि 200-300 रुपये एका शिशी मागे त्याला मिळते, म्हणून तो उत्पादनाचं त्यांचं उत्पन्नाचं साधन झालाय. हेच नाही तर अवैध दारू मोठ्या प्रमाणात येते. आणि सर तुम्ही पोलिसांकडून माहिती घ्या, एवढी दारू पकडल्या जाते रोज, 4-5 बातमी आम्हाला रोज पोलिसांकडूनच येतात की आम्ही एवढी दारू पकडली, विषारू पकडली.
अवैध दारू थांबवणं हे आमचं काम आहे.
आम्ही एवढा यासाठी सांगत आहे सर, गेल्या 20 वर्षापासून मी पत्रकारितेत आहोत, तेच पाहतोय आम्ही. तुम्ही ठीक आहे, तुम्हाला गांधी पवनार आणि सेवाग्राम एका बाजूला करूनही हा विषय मांडता येऊ शकतो का, त्याचा शासनाने विचार करावा.
ह्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, मागच्या काळामध्ये आम्ही सरकारमध्ये असताना चंद्रपूरची दारूबंदी होती, ती आम्ही उठवली. त्याच्यामुळं तिथंही आमच्यावर टीका टिप्पणी झाली. शेवटी या राज्यामध्ये कुठलाही निर्णय घेतल्यानंतर दोन बाजू तिथं असू शकतात. मी याबद्दल आज सेवाग्राममध्ये असताना, त्या परिसरात असताना, त्या वर्धा जिल्ह्यात असताना मी माझ्या परीनं उत्तर त्या ठिकाणी तुम्हाला दिलं.
त्यामुळे पोलीस
रस्त्यावरील खड्डे आणि
लाडकी लाडकी बहीण योजने
यंत्रणेवर जो ताण वाढलेला आहे.
अरे एकाने विचारा नाही तर मी जाईल निघून.
दादा, दुसरं असं होतं, तुम्ही सोलर पंपाबद्दल बोलले की बा अल्प प्रतिसाद मिळत आहे, पण परिस्थिती अशी झाली की जे तुम्ही सांगितलं फ्लो पण कमी येतो पाण्याचा, पण पूर्वी असं होतं की 300 मीटर पर्यंत जर विद्युत पुरवठा उपलब्ध असेल तर शेतकऱ्याला कनेक्शन मिळत होतं. म्हणजे आपलं पारंपरिक पोलवरून
300 मीटर पर्यंत विद्युत पुरवठा.
लाईन
त्याच्या
अच्छा,
बंद केला.
लाईन
लाईन लाईन, ओके ओके, आलं लक्षात.
लाईन 300 मीटर पर्यंत मिळत होतं, त्यामुळे तो आपला पारंपरिक वीज घेत होता, सोलरची घेत नव्हता. पण महावितरणने हे बंद केलेलं आहे 300 मीटरचा रेशो. आता ते म्हणतात कंपल्सरी तुम्ही सोलरच घ्यावा, त्यामुळे बरेच शेतकरी त्याला प्रतिसाद देऊन नाही राहिले.
हा आमच्या राज्य सरकारचा निर्णय आहे. महायुती सरकारने धोरणात्मक निर्णय घेतलाय. प्रदूषण कमी होण्याच्या दृष्टिकोनातनं आपण अपारंपरिक ऊर्जेला महत्व देतोय. आज जग त्या रस्त्याने चाललेलं आहे. जसं आता जगामध्ये AI, artificial इंटेलिजन्सचा तंत्रज्ञान विकसित झालेले ते आता येत आहे सर्वच क्षेत्रामध्ये. आपण कृषी क्षेत्रामध्ये पण ते आणतोय. यंदा बजेटमध्ये 500 कोटी रुपयाची त्याच्याकरता तरतूद केलेली आहे. आणि सगळ्या क्षेत्रामध्ये, शिक्षण असेल, उद्योग असेल, इतर अनेक क्षेत्र, त्या सगळ्या क्षेत्रामध्ये ते येत आहे. कृषी असेल, अशा पद्धतीनं आम्हाला कुठल्याही नवीन गोष्टीची सवय लावताना थोडासा त्रास होतो, मानसिकता बदलावी लागते, आपल्याला इतर वीज ही कोळशावर घ्यावी लागते, त्याच्यातनं प्रदूषण, चंद्रपूर आणि बाकीच्या भागात जाऊन बघा किती प्रदूषण होतंय. त्याही लोकांना जगण्याचा अधिकार आहे, चांगल्या पद्धतीनं हवा तिथं राहिली गेली पाहिजे. आणि म्हणून आपण सोलरला प्राधान्य देतोय आणि सोलरला प्राधान्य देऊन त्याच्यात पण रोज नवीन नवीन रिसर्च होतोय, संशोधन होतंय आणि त्याच्यातनं आम्ही तर स्वतःचा अनुभव घेतोय. पंप चांगला पाणी मारतोय. मी इथं पहिला विचारलं, मला ज्यावेळेस समीरजी कुणावार आणि आमचे राजेश बकानेंनी सांगितलं की ते पंप पाणी कमी मारतात, तर ते म्हणले 200 फुटावरच पाणी आहे. 200 फुटावर पाणी म्हणजे काही फार खोल पाणी नाहीये. 200 फूट मी पण शेती करतोय, त्याच्यामुळे मलाही त्याच्यातलं बऱ्यापैकी ज्ञान आहे.
दादा, मतचोरी प्रकरण.
दादा, मे महिन्यात.